त्याची हा
धरायची हात बोध झाले, काहीच कळून झाले.
त्याची त्यात बर मरळी लय रपके आहे.
अरे ती ती एवढीच होती हे ना, फडफड केलेली ती
हा.
हे पापलेट.
एवढीच होती.
लय धरले आता.
अर्धा किलो असते का?
कि- अं, किलोभर झाल्या त्या.
हा अर्धा किलो येडा झाला का? एकाच भरती पाव शिरलं ती मोठी.
किलो जास्त येतात, किलो जास्त झाल्या आता मला.
मग
तिला काढ ना डायरेक्ट, धर तिला.
धरायच बापू.
हम्म, चाल चाल, ते डसत नाही. उगी नाटकं करायला.
हा ना.
हा.
झाली का?
पलीकडून एका पाणी खाली.
हे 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 याच्या खाली, हो, ती खेकड्या खाली. हे काय ना मोठी नाली.
मरळ पकड पकड पाही. इकून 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 पाय, इकून इकून पाय, इकून पाय आधी, इकून पाय कशी आहे.
कुणी कुणी
हा.
आहे ना?
डोळ्यावर दाब.
हे अरे तो मासोळी आहे रे.
पकडली
अरे अरे जाती.
पकडली पकडली मासोळी पकडली, मासोळी पकडली गड्या आमच्या मासोळी.
अरे धर पटकन, अरे, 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 अरे की जाती. जाते मग.
पकडली पकडली. हाय.
बारको तशी ठेवू लागली ती एवढीच होती.
भाऊ पकडली मासोळी, मोठी मासोळी,
काय तात्या आपली गेली हातात हे.
खेकडे बी सापडायलेत रे इथं.
मोठी मोठी मासोळी.
चांगलं बा असली एका गडबड कर नका फक्त.
उद्या खायला तुम्ही ते आहे ते खायला.
हो ना यार,
ए, पावदे पुढे जरा शुभम.
बघा गँग पाहुणे.
चालले आपल्या हातात.
खेकडा कोसलाय.
तसं डस बसलं तरी काय होत नाही.
क्रिस भाऊ खेकडा पकडा.
होते.
यो.
थांब थांब. पकडायला.
ए बाबा, ए थैली घेऊन रेडीच राह तू. आता त्याचा खरा टाइम झाला निघा.
पकडा पकडा, चलो. वायर आहे म्हणे, वायर मोठा आहे वायर. बघा पकडले, मोठा खेकडा आहे, है ना?
पांडू सापडला का?
काला आणि
गेला का पांडू?
नाही.
तो आम्ही बापा संगे येतो का बुवा? तो वाले राहायचे विचार.
आणि इकडे इकडे आण.
आणि इकडे सोड, त्याच्या जवळ येणं लागेल ना.
मला येता येईल तिकडे.
अरे हो तर तुला येता जमन, आम्ही समोर आहे ना, का नाही.
चल लवकर इकडे.
चला पुढं पाहू आता. हा
हो, धरा हे धरा.
इकडे पाहू दे की जराशी, एक मिनिट एक मिनिट पाहू दे मोठी.
काय दगडा खाली गेला?
हा.
कोणत्या दगडा
या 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 काळ्या लेसा पाड्या आता जेवढा.
जरा तात्या.
या.
मोठा खेकडा आहे.
हा. पाणी का ढुळ नका करू, दोघंच जा.
इकडं
इथं त्याच काळ्या दगडाखाली
इकडं का ते?
बॅटरी दाबा, इकडे चाललो.
या दगडा खाली गेला का?
हा हा त्याच.
लय आत जाऊ नये फक्त.
हा नाही, ह्यो काढा काळ्या दगड. यो कृष्णा हात ठेवलेला.
हा थांब थांब थांब.
कृष्णा खेकडा असला की चपकून हत्ता का?
नाही आहे माय.
हाय म्हणल्यावर हाय ले मोठे.
गेला मात्र ते.
या गुहे गोटा खडा, ते गोटा खडा आहे का?
हो हे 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 नाही नाही नाही
कुठे?
चला जाऊ द्या.
जाऊ दे.
ले सपाट आहे रे मायच्या नार्या.
गेला ना ते या दगडाखाली बसल्यावर
दगडाखाली गेला काही आहे का? हे बघा ईश्वरात सापडलाय. हे इकडे मासुई खायलाय.
बापो
पळते पळते धर.
नाही कोटच नाही जात, कोटच नाही जात.
क्रिश म्हणल्यावर नाही
क्रिश म्हणल्यावर खोकडा कुठं जाऊ शकत नाही.
ए झोळीवाले झोळी पकड.
पकडला मस्त गे.
घेऊन चाल बरं आपण वळून जाऊ.
चला
गणपती का इकडे आम्ही सापडता की नाही?
हो
नार्या किती भारी दिसाले.
हा
ते हाय रे इकडे यार लवकर.
हे बघा.
पकडली पाय पकडली.
ए, चला पकडली, चला मासुई पकडली म्हणे तिकडं.
बाबा धरली धरली बा.
मछली मछली पकडली. चाल इकडे इकडे खेकडा जायला तिकडे ये.
कुठे खेकडा?
हे आहे मोठा आहे, जाईल पाहिजे पाहिजे चाललाय.
हो रे हो
थांब थांब आलो आलो.
चला या इकडे झटकन.
लवकर धरा.
अरे त्या बासुऱ्याच्या नादात खेकडे घालताल रे, खेकडे पहा रे. हे पाहत पाहत या रे.
चला खेकडा चाललाय इधर.
कुठे दरे मोबाईल.
हे बाई हो बाबा दोन दोन आहेत का? पळाल्या पळाल्या पळाल्या.
हो पळ दे पळ दे पळ दे. कोठरोक कोठरोक त्याची धाव असणार आहे. ए इकडून ये पांड्या. थांब ना.
का
अरे थांब ना.
ए तुम्ही घालसाल दोघं जण घालते इकडे.
ती आता
काय नाही मी
घातला रे ना.
नाही घातला आहे आहे. ते जात नव्हता. हे पाय मासळी मासळी
चला पुढे जाऊया डबल.
मासोळी पाय मारू. मासोळी पाय थोडी पकडतात.
हा तर बघू शकता मित्रांनो डबल एक
तिकडे जा. ते खेकडा आहे.
आये
उडून आडवे यायली.
पाय असे धमान उचला, पाय बदल बदल वाजू देऊ नका.
असं हलले की पाणी जात फिरकाली.
हा याला कावलं तू
कोणती मासू रे? पुढे
हे बघू शकता लहान आहे थोडा, पकडून घेऊ. क्रिश इकडे, क्रिश क्रिश. हे बघा क्रिश, क्रिश नाव क्रिश क्रिश.
ती काय खाल्लीच नाही. काय बी पाणी
चला क्रिश खेकडा पकडून घ्या. यो
कुठे
यो
कुठे
तात्या अहो काय गवसते का नाही होता त्या?
यो इकून इकून पा इकून.
हे बारीक आहे.
बारीक आहे का? पकड. तुला काय हे करायचं का त्या लग्न त्याच्यासोबत?
धरलं बोट ना.
मासोळी पकडली हातानं.
हो.
ही
तिने मोठी पकडली की बे.
बापा, ही हातानं मासोळी
दो कोणती?
ही लय मोठी आहे रे इथं.
शुभम भाऊ धरायला आला का?
नाही, पळाली पळाली पळाली.
ही ही पाहिली.
चला पुढे बघू.
मासळ्या धरा.
ही मासोळी, ही बघा, पळाली पळाली पळाली. जाऊ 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 दे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही मासोळ्या कशी पकडतात हातानं.
खेकडे पकडा आले का मासोळ्या पकडा आले रे?
हा खेकड्याच्या भुगा करते पाहिजे यायचा.
तात्या मासोळी रे मोठी आहे का?
ही गेली, ही जाऊ दे.
थांब, थांब, थांब. अरे इथं आहे. हा, पांड्या ते समोर आहे.
बघा हातानं पकडली मासोळी, हातानं. माय कलाकार आहे तुम्ही रे खरंच.
दोघां दोन धरल्या ना.
हातानं मासोळ्या पकडायली. चला घ्या, पकडून घ्या. पकडतोय आपला भाऊ खेकड मासुळी.
ही ही ही
मासुळी पकडते मासुळी.
ए, तात्या ही तुमच्याकडे आली.
जाण दे, पळून गेली.
बोलते ना का? ही मोठी आहे, ही मोठी आहे,
पुढे बघू आपण.
पाहिजे मोठी आहे रे ही.
ही मोठी.
खेकडा खेकडा आहे, खेकडा खेकडा.
माणसा चॅलेंज नाही बघ.
हे बघा बिग साईज.
तुम्ही तुम्ही या का ना काही माणसाला जा आमच्या संग. लय गम आले आम्हाला.
हे भाऊ आपला ती गँग.
अरे यार मासोळी आहे रे. हे मासोळी मासोळी
चला खेकडा आहे, खेकडा आहे, झटका नाही इकडे जाईल हो.
ए ना, काय म्हणतो जीवन इथं बस.
ए, क्रिश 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 इकडे खेकडा आहे.
पाणी काय पाहिजे
थांब थांब, मी ना पाहत ते.
मासोयाची मया बोवणी केली पाहिजे पहिली.
मासोळ्या जे आलं ते पकडायचं.
हे बघा पकडून घेते आपला क्रिश खेकडा.
तुम्ही कुठं धरली हो?
मारत नाही का?
हो हो थांबा रे,
यो
गोट्यान मारली की रे.
थांब, खेकडा पकडतो. कुठं गेला रे इथला? पकडा का?
पकडला पकडला.
गोट्यान मारली मासळी.
ए, ते तिकडे जा.
हा धरा पटकन डसायला.
म्हणलं नाही का खेकडा आला म्हणून.
तर
शुभम भाऊ तर पटकन केले रटे आहे.
पुढं बघू. कृष्ण काढला खेकडा मोठा.
तुम्ही तरी सांगायची नाही. एखादी जर लय ठोकर असली ना तुम्ही गावात जायचं.
पाव किती झाले का पाव?
कशी पकड?
मासुळी धरली. बघा मित्रांनो मासुळी धरली, कृष्ण मासुळी धरली.
हे पहा मासळी. हे टाकला.
हे बघा क्रिश.
नाही बुवा, पांड्याला मायच्या
भाजी होती भाजी, तुमची भाजी. पुढं बघू मासुळी पाहायला.
अरे हो रे, असे खेकडे सोड नका मामा.
हे खेकडा
हे असे कवा बी सांगायचे.
एवढा आहे पाहू दे.
मासुळी मासुळी पकडायची. चला आता
पकडली पकडली. अरे बापा, काटा बुडला रे.
पकडली मासुळी. काटा बुलडा.
काटा नाही खेकडा आहे तिथं.
मासुळी पकडली मासुळी.
दुसरी एक कुठे?
कृष्ण मासुळी पकडली.
भरल्यास खायची खेकडा आहे पाहिजे तिथं.
हो रे, खेकडा आहे, खेकडा आहे.
खेकडा आहे म्हणालो ना.
थांब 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 पांड्या, आधार आधार उचल, आधार उचल.
खेकडा आहे, खेकडा आहे, खेकडा आहे.
थांब थांब, ही हे असं उचलले. थांबा थांबा, खेकडा बी काही मोठा खेकडा आहे.
मोठा संगीनी.
ही मोठी आहे, ही मोठी
मोठी पकड,
हिले मोठी आहे रे
ही लय मोठी.
मोठी पकड.
दोन आहेत, दोन आहेत. ए, इकडे बॅटी धर, हे धर, हे गोटा कोण धरते का?
बाबा, हिले सपाट आहे रे.
ए ती पळून जात असती, पळून जात असती तर धर.
सोड सोड सोड, थांब थांब
हा.
सोड सोड.
थांब, पाणी तर. अरे मला दिसेना आता.
डायरेक्ट घाला, डायरेक्ट असा हा, लाव तसा लाव, हा, लाव.
पकडली, पकडली, मोठी मासळी पकडली.
गेली का? वा, लय सपाट आहे.
हा.
अरे धर धर, टाक.
खेकडा धर ना खेकडा.
खेकडा नाही रे मला.
बॅटरी दाब नारू नारू नारू.
डबल एक मासळी. आलो आलो आलो, इकडून इकडून, किशोर मामा इकडे.
लय मोठी आहे.
हा
अरे बा.
यप्पा काय करे.
रूप पाहता लोचनी, रूप
खेकडे बा.
फिश,
ए, बापू खेकडा तसंच होता. मध्ये
याला म्हणालो रे असं असं जोडत जाय म्हणून.
काय मामा लटकन नाही टाकताना.
फिश पकडली, फिश.
मासोळ्या
बघू शकता खेकडा पकडलेला आहे. हे बघा,
कुठे रे बाबू?
हे हे पळते पळते. हे
हो रे, पळायला
धरायला का, धरायला का सांग. तू घालतो, सोड.
नाही घालत नाही.
धरला.
हो
क्रिसला नाही चॅलेंज धरायला खेकडे.
धरलं मग
हे धर याच्यात टाक.
कुठे
बघू शकता खेकडा.
ए लय मोठी मासोळी आहे.
त्या
कुठे
हे
ए मा पायाखाली लय मोठी आहे.
हे पाय चालला. हे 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 गोट्या खाली गेला.
कुठे
हे गोटा उचल, गोटा उचल. या बारक्या गोट्या खाली या, गोट्या खाली या, या हा, या.
या का या.
हा पाय है का,
लय बारीक आहे.
लय बारीक आहे.
हे हंगा खेकडा मामा, आणि इकडे तुम्ही धरत जा हो.
अरे
बोट धरला.
हो.
अरे इकडे ये.
मासुळ्या पकडतात, मासुळ्या तिकडे, मासुळ्या. आली का राय? गेली.